नमस्कार, Prajapaksha Marathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत Akola या शहरामध्ये. या देशामध्ये अनेकदा लोकसभा असो किंवा विधानसभा, देशामधल्या लहान सहान गोष्टी अनेकदा घडत असतात. देशामध्ये राजकीय विषयांवर अनेकदा चर्चा होते, आरोप होतो, आक्षेप होतो. या आरोप आक्षेपांवर अनेकदा एक नाव नेहमी चर्चेत असते, ते म्हणजे आंबेडकर. या नावांची अनेकदा चर्चा महाराष्ट्रातच नव्हे तर देशामध्येही होत असते. काही दिवसापूर्वी देशाचे गृहमंत्री यांनी लोकसभेमध्ये डॉक्टर आंबेडकर यांच्यावर एक विधान केलं होतं. त्या विधानानंतर अनेकदा अनेक राजकीय पक्षांनी, म्हणजे काँग्रेस असो किंवा काँग्रेसचे सहयोगी जितके काही पक्ष असतील, त्यांनी यावर आक्षेप घेतला होता. तर दुसरीकडे जे सत्तेमधले असलेले एन डी ए आहेत, सत्तेमध्ये असलेला एन डी ए यांनी बाबासाहेबांच्या हयातीत असताना त्यांनी त्यांना कशा प्रकारे त्यांचा स्वाभिमान कमी करण्याचा, त्यांचा अपमान करण्याचा काँग्रेसनं प्रयास केलेला आहे, हे यावेळेस भारतीय जनता पक्षाच्या अनेक वरिष्ठ नेत्यांनी यावेळेस चर्चेचा विषय अनेकदा त्यांनी जनतेसमोर मांडला. तर आंबेडकर, संविधान, Prakash Ambedkar या विषयांवर नेमकं देशातील राज्यातील नागरिक काय विचार करतात हे प्रत्यक्षात त्यांच्या शब्दामधून जाणून घेण्यासाठी आज आपण आलेलो आहोत Akola या शहरामध्ये. तर जाणून घेऊया लोकांना काय वाटतं, काँग्रेसने जो भारतीय जनता पक्षांवर आरोप केलेला आहे की बाबासाहेबांचा अपमान करतात, संविधानाचा अपमान करतात, यावर सामान्य नागरिकांचं काय मत आहे हे जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. तर चला सुरुवात करूया. सोबतच आम्ही जे व्हिडिओ बनवतो त्याला त्याबद्दल तुमच्या काय भावना आहेत त्या कमेंट्स करून नक्की कळवत जा. त्याच्यामुळं आम्हाला हे लक्षात येईल आमच्या की नेमका कोणत्या विषयावर व्हिडिओ आम्ही तयार करावा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करत जा. तर चला सुरुवात करूया.
अरे का?
सवारी भेटली काय?
सवारी नाही भेटली ना.
नाही काय?
नाही ना.
कोण काय म्हणते, धंदे पाणी कमी आहेत काय?
धंद्याला कमी झाले, ऑटो जास्त आले.
हा,
निकाल जत्रा भरली ऑटोवाल्यांची.
असं काय?
हो, नुसतं जे परमिटवाले ऑटो आमचे तर खूपच खात आहे.
असं काय?
बाकीचे बॅटरीवाले, धडाधडवाले, जुने ऑटो खूप चालू आहेत.
असं?
हो, because त्यांच्याकडे कागदपत्र नाही, लायसन नाही, काहीच नाही.
हा, टीव्ही वगैरे पाहत असता तुम्ही?
टीव्ही पाहत असतो बा.
न्यूज वगैरे पाहत असता?
हो, पाहतो.
आपल्या देशाच्या राजकारणामध्ये सध्याच्या घडीला देशामध्ये किंवा राज्यामध्ये आंबेडकर हे नाव सध्या चर्चेत आहे, बरोबर आहे?
हा. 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 हो.
आता काँग्रेस एकीकडे आहे, एकीकडे भारतीय जनता पार्टी आहे. काँग्रेस असा आरोप करते की अनेकदा भारतीय जनता पार्टी आंबेडकर किंवा मग संविधान यांचा कुठेतरी अपमान करते.
बरोबर.
दुसरीकडे भारतीय जनता पार्टी म्हणते की काँग्रेसने अनेकदा सत्तेमध्ये असताना आंबेडकरांचा अपमान केलेला आहे, कायद्याचा अपमान केलेला आहे, संविधानाचा अपमान केलेला आहे.
हा. हा हा बरोबर.
सामान्य नागरिक म्हणून तुमचं काय मत आहे?
हा, त्यांनी अपमान केलेलाच आहे काँग्रेसवाल्यांनी.
कोणी? हा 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 हम्म
त्यांना म्हणजे कायदा मंत्री होते त्यावेळेस, ते त्यावेळेस देशात देशात आले तर त्यांना दडपण झालं त्यांच्यावर त्यांनी, आहे की नाही?
हा हम्म हा हम्म त्यांचा अनेकदा पराभव केला.
मग त्यांना बाहेर येऊन दिलं समजा बाबासाहेब आंबेडकरांना. बस पराभव केला त्यांना, मैदानात येऊन दिला आतमध्ये समजा रणांगणात किंवा केसनी केली त्यांची पाय केसनी असा.
हा, लोकसभा. हा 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 हम्म.
तुम्ही कोणत्या जण आहे?
आपला प्रजापक्ष मराठी आहे, Prajapaksha Marathi म्हणजे आपण जनतेच्या ज्या काही भावना असतात, सामान्य जनतेपर्यंत कोणताही चॅनल असा पोहोचत नाही.
प्रजापत Prajapaksha Marathi हो का? अच्छा अच्छा, त्या संबंधित. हा ना ना
नेमकं हे जे पॉलिटिकल पार्ट्या आहेत हे त्यांचंच मत कुठंतरी लादण्याचा प्रयत्न करतात.
हो का?
आपण जनतेचं मत या माध्यमातून लादण्याचा प्रयत्न करतोय.
अच्छा अच्छा.
काय वाटते अजून संविधानाबद्दल? संविधानाचा अनेकदा म्हणजे अं, उच्चार केले जाते की बा संविधानावर देश चालू नाही आहे. काय तुमचं काय मत आहे सामान्य नागरिक?
नाही, संविधानावर ते चालायलाच पाहिजे ना संविधान.
हां, काँग्रेस म्हणते असं, काँग्रेस म्हणते की बा संविधानावर देश नाही चालू, हुकुमशाही चालू.
हा, काँग्रेस, हा ते म्हणतात, काँग्रेसने म्हणत तसं. हा हा चालाच पाहिजे ना संविधान.
हां, काँग्रेस म्हणते असं. हां.
जे बाबासाहेब लिहिलं ते खरंच आहे संविधान.
हम्म. आता प्रकाश आंबेडकर या लोकसभेमध्ये निवडणुकीमध्ये उभे होते, बरोबर आहे?
हा
त्यांचा पराभव झालाय.
हो, ते बरोबर झाला, बरोबर.
याच्या अगोदरही उभे होते तेव्हाही त्यांचा पराभव झालाय. काय मत आहे तुमचं की बा प्रकाश आंबेडकर यांनी भविष्यामध्ये कशी राजनीती करायला पाहिजे?
ते जर समजा त्यांनी जर एक युती केली असती त्यांनी आले असते बीजेपी सोबत.
हो, कोणासोबत? बीजेपी सोबत.
हा,
तर त्यांना त्यांची विचारधारा काय मान्य आहे काही?
आता त्यांनी त्यांची विचार त्यांना माहिती आहे. आपलं तर मी मस्त म्हणा, समजा ते एका पक्षाची निष्ठा आले असते किंवा युती केली त्यांना तर आलं असते त्यांची सीट, असं म्हणणं.
हा हा म्हणजे भारतीय जनता पार्टीसोबत त्यांनी जर युती केली, करू शकतात ते भविष्यात
युती केली असती, हा चाला वाकावली. <laughs> आता ते त्यांच्यावर डिपेंड आहे, असं माझं मत आहे बा, असं काही नाही असं वाटतं.
असं तुमचं मत असं आहे की बा अं, प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीनं भारतीय जनता पार्टीसोबत युती करायला पाहिजे, करायला पाहिजे.
हा हा करायला पाहिजे होती, पाहिजे होती.
हा, असं काय?
हा, तर चालली सीट त्यांची. आता कसं बीजेपी खाली बीजेपी वर बीजेपी, सर्व बीजेपीच आहे ना.
हा हा
काँग्रेसचं नाही, सगळं खलास कोण टाकलं, शिवसेने खलास कोण टाकली, बस एवढं मत आहे माझं बा.
हा धन्यवाद. सवारी.
सवारी नहीं मिल रही.
हाँ, अभी अपने देश में अंबेडकर ये नाम चर्चा में है.
हाँ.
बाबा साहेब अम्बेडकर का ना- अम्बेडकर जी का नाम रहो या फिर अ, अपने प्रकाश आंबेडकर, संविधान, कायदा, नियम, इनकी चर्चा हो रही है, मालूम है?
हाँ. हाँ.
तुम्हारा क्या मत है? एक तरफ से कांग्रेस ये कह रही है कि भाई भारतीय जनता पार्टी जो है वो बाबा साहब का अपमान करती है, इधर भारतीय जनता पार्टी बोलती है कि कांग्रेस ने हर बार बाबा साहब का अपमान किया है.
हाँ. ये सही है, अमित शाह ने अपमान किया उनका.
हाँ हाँ हाँ, कैसा अपमान किया?
बराबर है. वही जो सदन में उन्होंने जो स्टेटमेंट दिया.
हाँ हाँ भारतीय जनता पार्टी जो रहती है, जो है, अमित शाह का कहना है कि भाई बाबा साहब को भारत रत्न हमने दिया था,
कांग्रेस ने नहीं दिया,
कांग्रेस ने नहीं दिया. फिर हाँ, फिर यानी बाबा साहब का सम्मान हम करते हैं, ऐसा बीजेपी का कहना है.
बीजेपी ने दिया. पण जो अमित शाह बीजेपी बीजेपी करते, पर है कुछ नेता जो गलत बात कर देते.
हाँ हाँ हम्म। संविधान चल रहा है अपने देश में?
हाँ हाँ बराबर चल.
संविधान चल रहा है अपने देश में? किसके राज में चल रहा है? अच्छा, बीजेपी के राज में चल रहा है.
बीजेपी के राज में.
अच्छा, तुम्हारा मत है ऐसा?
हाँ हाँ.
अभी लोकसभा में प्रकाश आंबेडकर जी खड़े थे, क्या मत है तुम्हारा? तुम क्या सोचते हैं उसके बारे में कि भाई क्या करना चाहिए अब आने वाले राजनीति में जैसा प्रकाश आंबेडकर नहीं है?
Prakash Ambedkar को लाना चाहिए एक बार.
हाँ, इन्होंने अब क्या करना चाहिए, अब कैसी रणनीति करनी चाहिए, किसके साथ में युति करने को होना उन्होंने?
नहीं, इतना तो नहीं है. बीजेपी के साथ युति करने को उन्होंने,
बीजेपी के साथ में युति करने को होना किसने?
प्रकाश आंबेडकर ने
प्रकाश आंबेडकर जी ने बीजेपी के साथ युति करने को होना, करेंगे वो?
करने को. हाँ, कर सकते हो.
कर सकते? धन्यवाद.
काय म्हणता?
काही नहीं बुआ, सब बढ़िया है.
बढ़िया सब? अभी अपने देश में आंबेडकर नाम की चर्चा है, मालूम है?
हाँ हाँ, मालूम है ना.
हाँ, क्यों चर्चा है?
क्या राजकारणी है कुछ तो भी, राजकारण चालू है उसके ऊपर, दूसरा तो कुछ है ही नहीं.
क्या लगता कौन कर रहा है राजकारण?
राजकारण क्या, कांग्रेस ही उठा रही राजकारण हो आम्बेडकर के ऊपर,
हम्म,
अंग्रेजी राजकारण उठा रही ना.
हाँ, अभी तक अभी तक उनके नाम का केवल उपयोग किया गया,
बोलो भाई, और क्या. उपयोग किया गया, उनको कुछ दिया नहीं गया था करके वो सम्मान नहीं मिला था, तो अभी सम्मान इन्होंने दिए, ये लोगों ने सम्मान उनको, वो चालू उनकी चर्चा उसके ऊपर.
सम्मान नहीं मिला उनको. हाँ, अभी अपने लोकसभा Akola लोकसभा मतदार संघ में Prakash Ambedkar खड़े थे, क्या मत है तुम्हारा, उन्होंने क्या करना चाहिए अभी जैसा राजनीति के हिसाब से?
और तो कुछ. हम्म.
अभी लोकसभा भी नहीं है, विधानसभा भी नहीं है,
राजनीति राजनीति का तो अपने को इतना कुछ समझता नहीं, मगर जैसा करने हो ना कुछ ना कुछ उन्होंने भी.
किसके साथ में जाने को ना, कांग्रेस के बीजेपी के साथ?
बीजेपी के साथ जाने को Prakash Ambedkar जी ने.
बीजेपी के साथ जाने को ना Prakash Ambedkar जी ने. धन्यवाद. तुम्हारे को अभी देश में न्यूज वगैरह देखते?
हो. हो.
न्यूज वगैरह देखते? नहीं देखते? कुछ नहीं देखते? देखते? अरे बात नहीं करते राजा. क्या धंधा वगैरह हो रहा?
नहीं यार, हमारा यूपी.
गांव कौन सा है? यूपी के है? चलो अच्छा. का गवर्नमेंट
हाँ.
हाँ, देखता ना न्यूज़.
क्या न्यूज चालू है अभी, क्या चर्चा चालू है न्यूज में,
अभी तो अमित शाह ने जो शब्द वापरे है उसके अंदर, संसद के अंदर, वो गलत गलत तरीके से वापरा है वो, कि आम्बेडकर एक फैशन है बोलते, ऐसा नहीं बोलना था.
क्या वापरे उन्होंने? नहीं नहीं हाँ हाँ
आम्बेडकर एक फैशन नहीं बोलना था, आप संविधान बोले, संविधान के खिलाफ नहीं आना उन्होंने, मेरा कहना वो है.
हाँ हाँ, तो उन्होंने कांग्रेस को ये बताया कि भाई आप फैशन की तरह कहीं तो भी यूज कर रहे हैं आम्बेडकर जी का नाम.
नहीं, कांग्रेस का कैसा है मालूम है क्या, वो तो है ही समझो, पर वो उन्होंने बताया नहीं, इन्होंने बता के करे ना शाह ने,
हाँ, कि कौन अपमान कर रहा है ऐसा लगता है तुम्हारे को, संविधान का या फिर आम्बेडकर जी के नाम का?
बीजेपी वाले बस.
बीजेपी वाले अपमान कर रहे हैं.
क्योंकि कैसा है मालूम है कि आज बाबा साहब है करके आज तुम संसद में बैठ रहे, आज उनकी वजह से तुम संसद में बैठ रहे ना, तो फैशन एक आम्बेडकर का फैशन बोल दो नहीं, जो आम्बेडकर बोलते थे तो चल जाता था, पर उसके पीछे जो फैशन नाम लगा है वो फैशन नाम जोड़ के गलत कर दिया उन्होंने, ऐसा नहीं करना था उन्होंने.
हाँ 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 हाँ, भारतीय जनता पार्टी वाले बोले वाले बोलते हैं ऐसा कि उन्होंने भारत रत्न दिया है बाबा साहब को जब सत्ता में थे तो कांग्रेस ने भारत रत्न नहीं दिया.
हाँ, नहीं नहीं,
ऐसी ये हकीकत है, ये सच्चाई है कि भारत रत्न जो जो दिया है आम्बेडकर जी के नाम के आगे, वो भारतीय जनता पार्टी जब सत्ता में थी, पीवी नरसिंह राव की जब सत्ता थी, प्रधानमंत्री थे वो, तब उन्होंने दिया भारत रत्न.
हाँ हाँ,
संसद में एक फोटो लगती थी बाबा साहब की, वो कांग्रेस के कार्यकाल में वो फोटो जो है निकाल कर बाहर रखी गई थी सेंट्रल हॉल से.
हाँ, आज कांग्रेस की वजह से बाबा साहब गिर गए थे ना, मंत्री पद से इस्तीफा दिए थे ना कांग्रेस की वजह से.
हाँ हाँ
वैसे तो कांग्रेस तो है ही समझो खिलाफ बाबा साहब के, अब कैसा है, राजनीति है, पर राजनीति जो है ये बाबा साहब के नाम के अलावा अधूरी है
हाँ, हाँ हाँ हाँ, बाबा साहब के नाम के अलावा अधूरी है।
ये राजनीति।
अभी अभी लोकसभा में Prakash Ambedkar खड़े रहे थे, मालूम है?
हाँ हाँ
अभी वो लोकसभा में उनका पराजय हो गया, हार गए वो।
हाँ हाँ,
अभी क्या करना चाहिए उन्होंने, रणनीति कैसी रचनी चाहिए? जैसा आम आदमी ये सोचता है कि भाई ऐसा करना चाहिए आंबेडकर जी ने, तुमको क्या लगता है किसके साथ जाने को ना?
ऐसा है आंबेडकर ने, आंबेडकर तो किसके साथ जाते भी नहीं वो, क्योंकि वंचित वाले हैं.
हाँ हाँ हाँ
पहली बात तो बाला साहब आंबेडकर जो आदमी है वो टसनी बात आदमी है, वो ना कभी किसके सामने झुके ना झुकेंगे.
हम्म हाँ हाँ हम्म
अब वे लोकसभा का खासदार का आमदार का
फिर सत्ता में कैसे आएंगे वो?
सत्ता में अब देखेंगे अब क्या होता, आप कुछ बोल दे.
हाँ चलो ठीक है, एक तरफ है एन डी ए यानी बी जे पी है, दूसरी तरफ है कांग्रेस, किसके साथ जाने को होना उन्होंने?
कांग्रेस वैसे तो कांग्रेस तो पहले से गद्दार रही, अब जो कुछ है मेरे हिसाब से तो बी जे पी के साथ हाथ मिलाना चाहिए उन्होंने.
हाँ बी जे पी के साथ हाथ मिला- मिलाने को होना Prakash Ambedkar जी ने, ऐसा लगता तुम्हारे को?
हाँ हाँ, ऐसा लगता मेरे को, पर वैसा हो नहीं सकता.
चलो धन्यवाद। वैसा हो नहीं सकता, क्यों नहीं हो सकता?
वो कारण ऐसा है कि बाला साहब आंबेडकर जो है तो मैं आपको पहले बता चुका कि वो ठसनी है, वो किसके सामने झुकते ही नहीं है.
हाँ हाँ
आज भी देवेंद्र फडणवीस का इनका कहना है, रामदास आठवले का कहना है कि वाह तुम बिना लड़े बिना चुने आज भी तुम्हारे लिए मंत्री पद की कुर्सी खाली है.
हाँ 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 हाँ
देखा जाए तो देवेंद्र फडणवीस बोलना क्या चाहते हैं कि आज तुम भी हमारे सत्ता में आ जाओ, कोई लड़ाई मत करो, कुछ झगड़े मत करो.
हाँ हाँ हाँ
पर वो जो है कि आज भी तुम्हारे लिए कुर्सी खाली है, फिर भी हमारे वो बाला साहब आंबेडकर जाना नहीं चाहते. वो बाबा साहब के जो कायदे कानून उनके खिलाफ नहीं जाना चाहते, वो जो कायदे के हिसाब से चल रहा है वैसा चलने देते.
हाँ तीनों भाई इस समय लोकसभा में खड़े थे, मालूम है क्या?
हाँ Ambedkar जी, हाँ हाँ हाँ, अमरावती से।
Prakash Ambedkar, उसके बाद में आनंदराज आंबेडकर और और एक है यशवंत आंबेडकर जो पंजाब से खड़ा थे, आनंदराज आंबेडकर अमरावती से खड़े थे, नहीं तीनों भी गिर गए। क्या कारण है ऐसा?
ऐसा इसका एक कारण है.
लोग क्यों नकार रहे हैं? जैसा इनकी वंचित बहुजन आघाड़ी रहो या फिर आनंदराज आंबेडकर हो, इनकी रिपब्लिकन सेना, ये तीनों भी, तीनों ने अलग अलग पार्टियां बनाई है, इन्होंने एक आने को होना ऐसा लगता है तुम्हारे
वैसा तो देखा जाए तो सब एक ही घर में गए, आने को तो आने को तो होना
घर में है, लेकिन वो रिपब्लिकन सेना है, इनकी वंचित बहुजन आघाड़ी है, उनकी यशवंत आंबेडकर है, उनकी अलग पार्टी है.
वैसा तो बराबर है आपका, पण मैं कैसा कैसा बोल सकता, उनका नहीं बोल सकता ना मैं इतना.
हा, सामान्य नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं की ते तिघांनी कुठंतरी अलग हे सोडून सगळं एक यायला पाहिजे?
हाँ, एकत्र यायला पाहिजे, समाजाचं काम आहे, आपल्या धर्माचं काम आहे.
हा हा
आज एकत्र आले तर जरा पॉवर वाढणार आहे त्याच्यामध्ये, आपली ताकद वाढणार आहे त्याच्यामध्ये. आपण जर एकत्र झालो तर आपला माणूस संसदमध्ये बसणार आहे, आमदारकीमध्ये, खासदारकीमध्ये.
हा हम्म.
आपल्या जर समाजामध्ये फुटाफूट करतात तर ते चांगले नाही, याचा घर फायदा दुसरे जण उचलतात.
धन्यवाद.
हा हा हा
न्यूज वगैरे बघत असता? सध्या आंबेडकरजी जे आहेत त्यांच्या नावाची चर्चा आहे देशामध्ये, राज्यामध्ये प्रकाशजी आंबेडकर यांच्या नावाची चर्चा आहे, वंचित बहुजन आघाडीच्या नावाची चर्चा आहे
हा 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 हा
आणि एकीकडे केंद्रातले एनडीएचं सरकार असो, विरोधात बसलेलं युपीए असो, अनेकदा एकमेकांवर हे आरोप करतात की आंबेडकर यांच्या नावाचा तुम्ही गैरवापर केलेला आहे, हे म्हणतात तुम्ही गैरवापर केलेला आहे.
हा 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 हम्म. हम्म.
सामान्य नागरिक म्हणून तुमचं काय मत आहे?
दोघंही हरामी आहेत ते.
हा, दोन मिनिटं येतोच मी तुमच्याकडे. तुमचं सामान्य नागरिक म्हणून मत काय आहे की बा कोण नेमकं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाचा गैरवापर करून राहिला?
आर एस वाले.
तुमचं काय मत?
R S R S R S
R R S वाले काय आहे आर एस?
R S हे पत्रकार लोक.
पत्रकार लोक काय वाटतंय, काय काय मत आहे?
हे नाही नाही आर एस वाले आर एस वाले हे जे सनातनवाले आहेत हे जास्तीत जास्त पहिल्यापासून त्यांना जातीवाद केलेला आहे बाबासाहेबांसोबत पहिल्यापासूनच, आणि आता पण ते करून राहिले.
हा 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 हम्म.
यांना चांगला धडा शिकवावा लागते त्यावेळी समजतं. त्याला शाळे समज या शाळे समजायला पाहिजे असतं की आपण एवढा मोठं त्याच्या खुर्चीवर, त्याच्या माता आपण खुर्चीवर बसलो, त्याच्या माता आपण आज खुर्चीवर बसलो. ज्यांना संविधान लिहिलं त्याच्यासोबत तो म्हणते की आंबेडकर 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 काय म्हणता, हे तो कुठपर्यंत किती गद्दार ते त्यांनी तसं म्हणायचे आम्हाला त्या काँग्रेसचे म्हण का त्या काँग्रेसची माहिती आम्हाला तसं काही समजत नाही, पण बाबासाहेबाला का बोलला आम्हाला याचा आहे.
म्हणजे हे काँग्रेसला उद्देशून म्हटलं त्यांनी.
तू बोल ना त्या काँग्रेससोबत काय बोल बोलून घे की त्यांना त्यांना जे बोललं हे त्यांना गलत केलं.
काय वाटतं खरंच हे जे आता दोन दोन राज्य
काँग्रेसवाल्यांनी जे त्या ते जे पाया ठेवला, पायावर बाबासाहेबाचा फोटो ठेवला, त्यांना पण गद्दारी केली, त्याचं काँग्रेसवाल्या पण ठेवला, त्यांना बी गद्दारी केलेली आहे.
काँग्रेसवाल्यांनी पाया
म्हणून म्हणतो की हे सर्वजण एका माळीचे मणी आहेत, हे दोघंही जण आहेत, हा भारतीय दोघंही बाबासाहेबाला पहिल्यापासून विरोध केलेला आहे.
हे दोघंही काँग्रेस असो किंवा मग भारतीय जनता पार्टी असो, या दोघांनी अपमान केलेला, दोघांनी सुद्धा.
हा दलित आहे त्या कारणाला पहिल्यापासून विरोध केलेला आहे.
हम्म.
म्हणून आता यांना धडा शिकवण्यासाठी आम्ही तयार आहोत. बस.
म्हणजे कोण तयार आहे साधारणपणे, म्हणजे कोण तयार?
कोण म्हणजे एस सी एस सी बौद्ध समाज हा त्यांना धडा शिकवायला तयार आहे, दलित समाज.
दलित समाज.
हा दलित समाज.
आता जसं या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रकाश आंबेडकर हे उभे होते, आता त्याचा पराभव झालेला आहे.
हा बरोबर.
एकंदरीत इकडे आनंदराज आंबेडकर अमरावती लोकसभा मतदारसंघामधून उभे होते, त्यांचाही पराभव झालेला आहे. पंजाबमधून त्यांचेच बंधू, त्यांचाही पराभव झालेला आहे. काय वाटतं हे रिपब्लिकन सेना इकडे वंचित बहुजन आघाडी हे हा हा
काहून की हे एक एकजूट होत नाही म्हणून त्या कारणाला पराभव होणार, दुसरं काही नाही.
हा तर मग
हे सर्वांनी एक नेत्यांनी सर्व एक व्हावं आणि यांना सर्वांना धडा शिकवावं, आमचे एकच विचार.
हा
दुसरं
म्हणजे हे जे आंबेडकरी विचारांचे जे अनुयायी आहेत हे ना एकत्र व्हायला पाहिजे.
हा एकत्र व्हायला पाहिजे आणि यांना या शाळा आणि यांना जे विरोध करणार आहेत त्यांना धडा शिकायला पाहिजे.
हा
बस.
काय वाटते भविष्यात असं
होईल होईल असं होईल, जर असे एक असतील तसं होईल, त्यांना काय होईल. त्यामुळे बाबासाहेबाचं पाणी आहे,
होतील ते एकत्र?
होतील होतील होतील.
धन्यवाद. होते असा आरोप करते.
हा.
तर दुसरीकडे काँग्रेस जे आहे ते अनेकदा असा आरोप करते भारतीय जनता पार्टीवर किंवा हे जे आहे हे संविधान विरोधी आहे भारतीय जनता पार्टी.
हा.
सामान्य नागरिक म्हणून तुमचं काय मत आहे? काँग्रेस एकीकडे बाबासाहेबांचा अपमान करते की भारतीय जनता पार्टी?
अरे वा, एवढं राजकारणातलं मला समजत नाही ना.
नाही काय? चला धन्यवाद. काही अशी तुमची दररोजच्या घडामोडीमधली
कोणत्या चॅनल? अच्छा अच्छा, कशाबद्दल सांगा बुवा आता काय काय कशाबद्दल चॅनल?
आपल्या देशामध्ये अनेकदा चर्चा होते नावाची, काही नावाची, जसं बाबासाहेब आंबेडकरांचं नाव असं, पंडित जवाहरलाल नेहरूचं, सरदार पटेलांचं नाव असं.
हां हां
आता सध्या बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाची चर्चा चालू आहे.
हं.
राज्यामध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या नावाची चर्चा अनेकदा होते राजकीय क्षेत्रामध्ये.
हां हां
काय वाटते एकीकडे राजकीय राष्ट्रीय राजकारणामध्ये आता हल्ली लोकसभेमध्ये एक स्टेटमेंट दिलेलं आहे गृहमंत्र्यांनी की बाबासाहेब नावांचं तुम्ही कुठेतरी वापर करता, फॅशन म्हणून वापर करता, काँग्रेसवाल्यांना उद्देशून असं म्हटलेलं आहे.
हम्म. अच्छा,
तुमचं काय मत आहे नेमकं, कोण गैरवापर करतं, कोण उपयोग करते फक्त बाबासाहेबांच्या नावाचा, काँग्रेस की भारतीय जनता पार्टी?
आता तुम्ही बोलले, प्रथमतः बोलले तुम्ही की बा या महापुरुषाची चर्चा होते, हे चर्चा नाही म्हणता त्याला.
हा, नावाची हा ते जे काही अपचर्चा किंवा मग चर्चा, हा आपण सामान्य भाषेत त्याला चर्चाच म्हणतो.
नाही नाही नाही, हा अपचर्चा किंवा अपमान, अपमानकारक, अपमान हा किंवा बदनामीकारक ते ते वाच्यता आहे ते अशी, त्याला आपण असं म्हणू शकत नाही.
हा हा हा
चर्चा ही कसं एक चांगल्या विचारी चर्चा होत असते, याला चर्चा म्हणत नाहीत, हे वादग्रस्त विधान आहे एक. तर या बाबतीत हा वाद वादग्रस्त आहे ते आणि बद बदनामीकारक आहे ते.
मग वादग्रस्त विधान.
आणि एक त्याच्या महापुरुषाची बदनामी करणं योग्य नाही देशाला. आणि जे आपलं सत्ताधारी सरकार आहे सध्याचे पक्ष आहे, त्या पक्षाला शोभत नाही आहे ते. आणि ते जे चर्चा म्हणता तुम्ही किंवा बदनामकारक, हे काँग्रेसने नाही केलं, सध्या बीजेपी वाल्यांनी केलं नाही, हे गृहमंत्र्यांना केलेलं आहे. गृहमंत्र्याला शोभत नाही. ज्या ज्या भरोशावर, संविधानाच्या भरोशावर जे गृहमंत्री पद भेटलं, सध्या खुर्ची भेटली, तर त्याचा अक्षरशः अपमान करून आले ते, चुकीचं आहे ते. याचा निषेध नोंदवायला पाहिजे, प्रत्येकाने नोंदवायला पाहिजे, अधिकार आहे तो प्रत्येकाला. घटनेनं आपल्याला प्रत्येकाला अधिकार दिला आहे एक असा व्यक्ती स्वातंत्र्य.
तर दुसरीकडे दुसरीकडे भारतीय जनता पार्टी असे अनेकदा म्हणते की बाबासाहेबांचा खरा जो हे आहे अपमान आहे, भारतरत्न न देण्याचा, सेंट्रल हॉलमधून बाबासाहेबांचा फोटो काढण्याचा हा जो अनेकदा अपमान आहे किंवा मग त्यांचा लोकसभेतला पराभव असो, हे काम जे आहे हे काँग्रेसने केलेलं आहे असा आरोपही भारतीय जनता पार्टी अनेकदा.
हा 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 दोन्ही पक्ष करत आहेत. आधी काँग्रेसने केला आणि आता भाजपा करत आहे. आता एक नाणं आहे, ते एक नाणं हे दोन बाजू आहेत नाण्याले, तर दोन्ही बाजू आहेत, ते एकच आहेत, नाणं एकच आहे ते, फक्त बाजू दोन आहेत त्या. बाबासाहेबांच्या हयातीत केलं, आता हयातीनंतर केलं. हयातीमध्ये काँग्रेसवाले केलं, आता गेल्यानंतर बाबासाहेबांचे बीजेपी करत आहे.
आता आपल्या Akola लोकसभा मतदारसंघामध्ये Prakash Ambedkar उभे होते लोकसभा मतदारसंघात, तिकडे अमरावतीमधून आनंदराज आंबेडकर, तिघही भाऊ लोकसभेमध्ये या निवडणुकीमध्ये उभे होते, तिघांचाही पराभव झालेला आहे.
हा हो हो
तिघही वेगवेगळ्या पार्टीमधून उभे राहिले, त्यांच्या स्वतःच्या राजकीय पार्ट्या आहेत.
हा
काय वाटतं, हे जे आंबेडकरी विचारधारेचे लोक आहेत त्यांनी स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी एकत्र यायला पाहिजे का? इकडे रामदास आठवले असतील, तिकडे जोगेंद्र कवाडे, असे अनेक दलित नेते आहेत, मायावती असतील.
हो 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 जे सर्व जे दलित नेता म्हणता तुम्ही, हे जे दलित नेते म्हणतात, जे आंबेडकरवादी आहेत, आंबेडकर विचार लोक आहेत, हा दलित नेता म्हणता येत नाही पण ते म्हणतात लोक, पण ते आंबेडकर वादी विचार लोक आहेत ते, तर त्यांनी एकत्र यायला पाहिजे.
हा हा आंबेडकर विचारधारेचे. हा हा
ज्यावेळेस ते एकत्र येतील त्यावेळेस काही ना काही एखादी क्रांती घडेल, तोपर्यंत घडणार नाही, अशक्य गोष्ट आहे. जोपर्यंत बाबांना बाबासाहेबांनी सांगितलं आहे किंवा शिका, संघटित व्हा, आता हे शिकलेत पण संघटित नाही आहे, संघटित होणं आवश्यक आहे सध्या, अत्यावश्यक आहे सध्या. जोपर्यंत जो
काय वाटते मग आता आंबेडकर प्रकाश आंबेडकरांनी कशी राजकीय दिशा त्यांची ठरवली पाहिजे? आता लोकसभा झाली, विधानसभा झाली, आता काय करायला पाहिजे?
आता त्या बाबतीत आपण सुद्धा पॉलिटिक्सच्या हिशोबानं बाळासाहेबांच्या तर विचाराशी आपण तुलना करू शकत नाही त्यांच्या काय सामान्य.
सामान्य मतदारांना कधी कधी असं वाटते की बा खरंच हा निर्णय चुकलेला आहे मोठ्या नेत्याचा, तर सामान्य मतदार म्हणून तुमचं काय मत आहे की बा काय करायला पाहिजे त्यांनी?
हा आता त्यांना एकच करायला पाहिजे सर्वांनी, बाळासाहेबांनी, सर्वांनी जे नेते आहेत ते.
हा.
आंबेडकरवादी, आंबेडकर विचारांचे, त्यांनी फक्त एकत्र यायला पाहिजे. जोपर्यंत एकत्र येत नाही तोपर्यंत कोणतीच गोष्ट शक्य नाही त्यांना, होऊच शकत नाही, होऊच शकत नाही.
होऊ शकत नाही.
कारण की आता ते उदाहरण आहेत, झालेल्या घटना सर्व आतापर्यंतच्या.
म्हणजे एकत्र यायला पाहिजे.
एकत्र पाहिजे, ऐ- ऐक्य पाहिजे, ऐक्यशिवाय पर्याय नाही सध्या.
काय वाटते, कोणासोबत गेले पाहिजेत प्रकाश आंबेडकर?
सर्व एकत्र यायला पाहिजेत.
Prakash Ambedkar जसं राज्य स्तरावरती, राष्ट्रीय स्तरावरती जर राजनीतीचा विचार केला, काँग्रेससोबत जायला पाहिजे की भारतीय जनता पार्टी?
नाही नाही, ते आता ते त्या लोकांनी, आंबेडकरवादी लोकांना ज्यावेळेस आता सर्वच बुद्धिवान लोक आहेत, शिकलेले आहेत, सर्वांच्या विचारानुसार करायला पाहिजे त्यांनी कोणाकडे जायचं सर, एक दिशा ठरवलं पाहिजे.
धन्यवाद.